नमस्कार, मी व्यंकट पन्हाळे. आत्ता आपण बेलेश्वर मठामध्ये आहोत. श्रावण महिना सुरू झालेला आहे. कालपासून प्रत्येकजण आता श्रावणाचं व्रत करत असतो. लातूरपासून अगदी जवळच हा बेलेश्वर मठ पाकरसांगवी शिवारात आहे. आपण पाहतोय या ठिकाणी या मठाचे मठाधिपती शिवयोगी अनंत महाराज इथे आहेत आणि या बेलेश्वराचं जे स्थान आहे आपण पाहतोय आता की हे समोर मंदिर, महाराज आता पुढे जात आहेत आणि प्रत्यक्ष हे बेलेश्वर मठातील बेलेश्वर महादेव हे पाण्यामध्ये आहेत. हे पहा, आपण आता ह्या पायऱ्या उतरत आहोत. महादेवाचं जे स्थान आहे या ठिकाणी प्रत्यक्ष इथं श्रावणामध्ये गंगाच येत असते. पहा, प्रत्यक्ष शंभू महादेव बेलेश्वर भगवान हे पाण्यामध्ये आहेत. शिवयोगी अनंत महाराज बेलेश्वराचं दर्शन करतायत. खास लोकाधिकार न्यूजच्या भक्तगणासाठी श्रावण महिन्यामध्ये हे बेलेश्वर महादेवाचं दर्शन. Lokadhikar news, Latur.